माझं शिक्षण नाही, मला काही येत नाही, माझ्यात हिंमत नाही, अशा अनेक वाक्यांमध्ये अडकलेली माणसं आपल्या आसपास खूप दिसतात. पण वयाच्या दुसऱ्या वर्षी पायाला पोलिओ झाला. 16व्या वर्षी 10वी पास झाल्याबरोबर घरच्यांनी लग्न करून दिलं. घरातले सगळे उच्च वैद्यकीय शिक्षण घेतलेली भावंडे असताना स्वतःचं शिक्षण थांबवून लग्न झालं. अशा परिस्थितीत एखादी खचून गेली असती. पण गुणवती चंद्रशेखरन आज वयाच्या 45शीतही पाय घट्ट रोवून उभे आहेत. गुणाज क्विलिंग नावाचा ब्रँड त्यांनी टाकाऊतून टिकाऊ प्रकारामध्ये सुरू केलेला आहे. ते डिझाईन्स करतात क्विलिंग प्रकारातले आणि मार्केटमध्ये आर्टिफॅक्ट्स कॅटेगरीत सर्वात जास्त विक्री होणारी उत्पादनं असतील तर गुणाज क्विलिंगची आहेत. आज गुणाज क्विलिंगला एक मोठा ब्रँड बनला असल्या कारणाने सगळीकडून मागणी आहे. ग्रीटिंग कार्ड, दागिने, लहान कलाकृती आणि बरंच काही यासारख्या क्विल आर्ट फॉर्म मध्ये गोष्टी विकल्या जातात आणि त्या शिकवतात सुद्धा. गुणवती चंद्रशेखर यांनी 2000हून अधिक कलाकारांना या संदर्भात प्रशिक्षण दिलं आहे, कार्यशाळा घेतल्या आहेत, त्यातून त्यांना रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. तामिळनाडू, केरळ सरकारकडून त्यांना अनेक पुरस्कार आजवर मिळाले आहेत. टाकाऊतून टिकाऊ ह्या प्रकारातल्या गोष्टीसाठी एक मोठं मार्केट उभं करण्याची त्यांची इच्छा आहे. गुणवंतींच्या या दूरदृष्टीला आपण सलामच करायला हवं. अनेक समस्यांवर मात करत त्यांनी एक ब्रँड उभा केला आहे आणि मार्केट अफाट पद्धतीने व्यापून टाकलेला आहे. नावाप्रमाणेच गुणवंत असणाऱ्या या गुणवंतीला आपण आज निश्चितपणे मानाचा मुजरा करायला हवा.